आज लोकनेता दलित पॅन्थरमध्ये ज्यांनी मराठवाड्यात नामांतरासाठी छातीवर गोळ्या झेलले असे लोकनेते विजयदादा वाकोडे यांचं आज हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. हे बातमी ऐकताच आमच्या पायाखालची जमीन गेली, कारण की आंबेडकर चळवळीचं मोठं महाराष्ट्रात धडाडीचं काम करणारं नेतृत्व आज आमच्यातून निघून गेलं, याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला आहे. आज आमच्या युवा पिढीला ज्या पॅन्थरची गरज होती तो पॅन्थर आज आमच्यातून निघून गेले, याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्राला आहे. कारण की चळवळ आज पोरकी झाली, या चळवळीचा खरा नेता आज आमच्यातून निघून गेला, याचं दुःख कायम महाराष्ट्रातील भीमसैनिकात राहील. आणि आज त्यांच्या घरी आम्ही आज उपस्थित झालो. दादा बाबाचे आशिष भाऊ वाकोडे हे आज बाबाची जागा घेतील. आम्ही भीमसैनिकाला एवढंच आवाहन करतो की ज्या लोकनेत्यांनी महाराष्ट्रात छत्रपती फुलेशाहू आंबेडकर चळवळ घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं आणि अनेक अनेक अन्याय अत्याचाराला या ठिकाणी वाचा फोडून त्यांना न्याय देण्याचं काम लोकनेता विजयदादा वाकोडे यांनी केलं, त्यांची जागा नक्कीच दादा घेतील. दादाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातील भीमसैनिक हा खंबीर उभा राहायला पाहिजेत, एवढंच मी भीमसैनिकांना आवाहन करतो. आणि चळवळीला पुन्हा या जिल्ह्यातून पॅन्थर निर्माण झाला पाहिजेत, त्या पॅन्थरची जागा पुन्हा दादांनी घेतले पाहिजेत, एवढीच मी विनंती करतो. आणि आज लोकनेते विजयदादा वाकोडे यांना आम्ही सर्व अकोला जिल्ह्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि आखरीचा बाबाला मी क्रांतिकारी जयभीम करतो. असा लोकनेता महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही. आम्ही सर्व बाबांना या ठिकाणी श्रद्धांजली देतो आणि या पॅन्थरला आखरीचा जयभीम करतो. जय भीम.
चलो, ओके.
ये भी ले लो.
पूरा
2 मिनिट. हाच तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, ज्या पुतळ्याच्या समोर संविधानाची प्रतिकृती याच ठिकाणी ठेवलेली होती. ते एका जातीवाद्याकडून या ठिकाणी तोडफोड करण्यात आली. परभणी जिल्ह्यातला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या पुतळ्याला आज आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं भेट देण्यासाठी आणि लोकनेते विजयदादा वाकोडे यांच्या अंतिम विधीत आम्ही उपस्थित झालो. याच ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्र पेटला. हे तेच ठिकाण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना झालेला तो हाच पुतळा आहे आणि या भीमसैनिकाचा या ठिकाणी पोलीस न्यायालयीन कोठारीत खून झाला तो हाच शहीद सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक आहे. या घटनेचा महाराष्ट्रभर या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात आला. तो हाच पुतळा आहे.
उधर जा रहे हैं.
इकडे घेता की याच्या खाली घेता ना?
फोन आला बघा सागर, फोन आला फोन.
सेव्ह करतो, कट करतो.
नाही, कट करायचं.
कट कर, कट करतो. चालू नाही ना तो व्हिडिओ?
हा, चालू आहे.
सेव्ह करून द्या बा. करून द्या ना सेव्ह. आणि एक उभा व्हिडिओ घेऊन घ्या, यातच एक उभा घेऊन घ्या. मानाचा जय भीम. आज परभणी जिल्ह्यात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती, ती एका व्यक्तीकडून या ठिकाणी तोडफोड करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटला. तो हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे परभणी जिल्ह्यातला आणि याच ठिकाणी संविधानाची विटंबना झाली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार दिला. त्या संविधानाची प्रतिकृती एका जातीवाद्याकडून तोडण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात उद्रेक झाला आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करून महाराष्ट्र बंदचा पुकार ऐलान करण्यात आला होता. भीम सैनिकांच्या वतीनं अनेक पोलीस प्रशासनाने या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अनेक भीमसैनिकांना या ठिकाणी सेंट्रल जेलमध्ये कोंडून ठेवलं. आम्ही प्रशासनाला एवढीच मागणी करतो की ज्या निष्पाप भीमसैनिकांना या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली या ठिकाणी पकडून नेले, ज्यांचं या दंगलीशी काही देणं घेणं नाही, जे शिक्षण करणारे पोरं आहेत, त्यांचं आयुष्य आणि त्यांचं भविष्य हे उद्ध्वस्त होता कामा नये एवढी. साहेब अमर रहे! साहेब अमर रहे!
ए थांबा ना इथं.
आम्ही काय कुठं आम्ही गौतम नगरमध्ये आम्ही कुठे नाही.
चला जाऊ द्या, चला पुढं आपला.